अहो मंडळी, आजच्या एपिसोडमध्ये काय घडलंय माहितीये? आज चाळीतल्या नळावर चक्क शाहरुख खान अवतरलाय. होय, तुम्ही बरोबर ऐकलत. आपला Arnav सर हातात लॅपटॉप सोडून चक्क स्टीलची बादली घेऊन पाणी भरायला आलाय आणि त्याला बघून चाळीतल्या पोरींची जी काही अवस्था झालीय ना, ते बघून ईश्वरीच्या अंगाचा नुसता तिळपापड झालाय. एकीकडे पाण्यासाठी बायकांचं कुरुक्षेत्र पेटलंय, तर दुसरीकडे ईश्वरीला आता प्रश्न पडलाय की हा माझा नवरा आहे की पब्लिक प्रॉपर्टी? बायका त्याला हाय करतायत, फ्लाइंग किस देतायत आणि आपली ईश्वरी जळफळाटाने लाल झालीय. पण मंडळी, या भांडणात आज एक अशी गोष्ट घडलीय ज्याची आपण सगळे वाट बघत होतो. ईश्वरीच्या तोंडून अखेर ते तीन जादुई शब्द बाहेर पडलेच आहेत. हे पझेसिव्हनेस नाहीये, हे प्रेम आहे माझं तुमच्यावर. बाबो, म्हणजे गाडी आता ट्रॅकवर आलीये तर का? पण तिकडे राकेशचा दुधाचा प्लॅन कसा फसलाय आणि अर्णवच्या या हिरोगिरीमुळे पुढे काय राडा होणार आहे? चला उघडूया आजच्या गरमागरम एपिसोडचा पिटारा. आज आपण बोलणार आहोत Tuhi Re Majha Mitwaच्या आजच्या भन्नाट एपिसोडबद्दल. आजचा एपिसोड म्हणजे कभी खुशी कभी गम आहे. एकीकडे राकेशच्या मनसुब्यांवर पाणी फेरलं गेलंय, तर दुसरीकडे अर्णवने चाळीतल्या नळावर पाणी भरून बायकांची मनं जिंकली आहेत. आज आपण अर्णवचं ते स्लो मोशन एंट्री, चाळीतल्या बायकांचा रोमॅन्टिक अटॅक आणि ईश्वरीचा जलकुकडी अवतार या सगळ्याबद्दल बोलणार आहोत. एपिसोडची सुरुवात होते ती एका अपशकुनाने. ठिकाण राकेश आणि अंजलीची बेडरूम. राकेश बेडवर बसलाय, डोक्यात नक्कीच काहीतरी वाईट विचार चालू असणार. अंजली त्याच्या शेजारी उभी आहे आणि अचानक खणका आवाज. अंजलीच्या हातातून दुधाचा ग्लास पडतो आणि दूध जमिनीवर सांडतं. आता सामान्य घरात दूध सांडलं की आपण म्हणतो दुधाचा नासाडा झाला, पण इथे सिरियलमध्ये दूध सांडलं की समजायचं कोणाचा तरी जीव वाचला. राकेश चिंतेने विचारतो, काय अंजली, असा कसा पडला ग्लास? मनातल्या मनात तो नक्कीच शिव्या घालत असणार की माझा प्लॅन मातीत गेला. अंजली बिचारी रडवेल्या सुरात म्हणते, सॉरी, चुकून पडला, दूधच तर आहे ना. हो अंजलीताई, ते दूधच होतं, पण त्यात राकेशने प्रेमाचा नाही तर विषारी मसाला टाकला होता हे तुला कुठे माहितीये? राकेश नाटक करतो, मी दुसरा ग्लास आणतो. पण बघा, गरोदर स्त्रियांना ना एक वेगळीच शक्ती असते ज्याला आपण सिक्स्थ सेन्स म्हणतो. अंजलीला बरोबर कळतं की हे दूध न पिण्यातच शहाणपण आहे. ती म्हणते, नको, मला मळमळतंय, नॉझिया होतंय, आज दूध नको प्लीज. राकेशचा चेहरा बघण्यासारखा झाला होता. तेलही गेलं, तूपही गेलं आणि हाती धुपाटण आलं, अशी त्याची अवस्था होती. तो बाहेर येतो आणि स्वतःशीच पुटपुटतो, प्लॅन फसला, आता काहीतरी वेगळं करावं लागेल. सीन कट होतो आणि आपण येतो थेट चाळीच्या नळावर. सकाळची वेळ. मंडळी, मुंबई पुण्याच्या चाळीतली सकाळ म्हणजे दुसरं महायुद्धच असतं. कारण पाणी. सार्वजनिक नळावर बायांची गर्दी जमलीय. एकीचा हंडा, दुसरीची बादली, तिसरीची कळशी. एक बाई ओरडते, ए बाजूला हो, मी आधी बादली लावली होती. दुसरी म्हणते, मी मघाशीच आलीये. तिसरी म्हणते, एक एक जण या.
हे दृश्य बघून असं वाटतंय की या बाया पाणी भरायला आल्यात की एकमेकींचे केस उपटायला. लांबून ईश्वरी आणि नम्रता हे सगळं बघतायत. नम्रता घाबरून म्हणते, ताई, या बाया पाणी भरतायत की एकमेकींचं रक्त पितायत? आपल्याला एक थेंब पाणी नाही मिळणार. ईश्वरीला वाटतंय की ती जाऊन काहीतरी मॅनेज करेल, पण तिथे आता एंट्री होणार आहे आपल्या हिरोची. आणि मग ते घडतं. बॅकग्राऊंडला एकदम रोमॅन्टिक गिटार वाजू लागते. स्लो मोशनमध्ये कॅमेरा फिरतो. पांढरा शुभ्र शर्ट, जो पाणी भरताना नक्कीच खराब होणार आहे. डोळ्यावर गॉगल, सकाळी सकाळी नळावर गॉगल लावून कोण येतं राव? आणि हातात काय, तर स्टीलची बादली. आपला Arnav सर असा चालत येतोय जणू काही करण जोहरच्या सेटवर शूटिंग चालू आहे. त्याला बघून तिथे भांडणाऱ्या बायांचं भांडण तिथेच थांबतं. त्या अशा मंत्रमुग्ध होऊन बघतायत जणू काही नळावर पाणी नाही तर अमृत सांडतंय. एक मुलगी म्हणते, अय्या, पिक्चरचा हिरो दिसतोय ग. दुसरी म्हणते, सेम शाहरुख खान. तिसरी लाजून म्हणते, आपलाच एक्का शाहरुख. अहो बाई, तो तुमचा शाहरुख नाहीये, तो ईश्वरीचा Arnav आहे. पण हे त्या मुलींना कोण सांगणार? नम्रता ईश्वरीला धक्का देऊन म्हणते, ताई बघ, माझा नवरा, सॉरी, तुझा नवरा आलाय. ईश्वरीची अवस्था अशी झालीय की तिला हसावं की रडावं हेच कळत नाहीये. Arnav त्या गर्दीत घुसतो. आता आपल्याला वाटेल हा भांडणार, पण नाही, हा कॉर्पोरेट माणूस आहे, याला क्राऊड मॅनेजमेंट जमतं. तो म्हणतो, गाईज रिलॅक्स, स्ट्रेस घेऊ नका, ऑर्गनाइज्ड राहा, सगळ्यांना पाणी मिळेल. इंग्लिश ऐकून निम्म्या बाया तिथेच गार. एका काकूंना तो म्हणतो, काकू मी मदत करतो. त्या काकूला अजून म्हणतात, काकू नका म्हणू ना. Arnav म्हणतो, बरं ताई. त्या म्हणतात, ताई पण नको. अरे बापरे, म्हणजे म्हातारीला अर्णवने बेबी किंवा शोना म्हणावं अशी अपेक्षा आहे का? ईश्वरी हे बघून शॉक झालीय. तिला कळत नाहीये की या काकूंना नक्की काय झालंय. Arnav सगळ्यांना लाईन लावायला लावतो आणि गंमत बघा, ज्या बाया मगाशी एकमेकींचे केस उपटायला तयार होत्या त्या आता अर्णवच्या एका शब्दावर शिस्तीत सैनिकांसारख्या उभ्या राहिल्यात. नम्रता म्हणते, वावा, काय जादू केलीये. Arnav चक्क हायफाय देतो, नळाखाली बादली लावतो आणि पाणी भरून देतो. एक मुलगी आपल्या मैत्रिणीला म्हणते, हा तर माझा जीवच घेणार आहे. अगं ए वेडे, तो जीव घ्यायला नाही, पाणी भरायला आलाय. पण अर्णवच्या या स्मार्टगिरीमुळे ईश्वरीच्या पोटात मात्र जळजळ सुरू झालीय. ईश्वरीला हे आता सहन होत नाहीये. ती अर्णवला कोपऱ्यात खेचते. ती रागात म्हणते, तुम्ही गप्प बसा हो, काय चाललंय तुमचं? Arnav बिचारा निरागसपणे किंवा तसं नाटक करत विचारतो, काय झालं मिस इंदोर, काय इरिटेट होतीयस? ईश्वरीचा पारा चढलाय. ती म्हणते, इरिटेट नको होऊ तर काय करू? इथे जत्रा भरलीय जत्रा, या बाया तुमच्या मागे नाचतायत. Arnav हसून म्हणतो, बघ ना किती क्यूट आहेत सगळे. आणि तो चक्क त्या बायांना पुन्हा हाय करतो. त्या बाया पण त्याला फ्लाइंग किस देतायत. बस, ईश्वरीच्या संयमाचा बांध फुटला. ती अर्णवच्या हातात मी बादली घेते आणि म्हणते, सोडा माझ्या नवऱ्याला, चला इथून. ती अर्णवला अक्षरशः ओढून तिथून घेऊन जाते. जाताना त्या बायांवर ओरडते, काय ग, जमानाच राहिला नाही, बाजूला व्हा. ही ईश्वरीची वागणूक बघून मला हसू आलं. म्हणजे जेव्हा स्वतःचा नवरा दुसऱ्यांना मदत करतोय तेव्हा बायकोला अभिमान वाटायला पाहिजे, पण इथे ईश्वरीला वाटतंय की Arnav हातचा जातोय की काय. एका बाजूला गेल्यावर Arnav विचारतो, मिस इंदोर, काय चाललंय? पुन्हा पझेसिव्ह?
ईश्वरी म्हणते, "माझा नवरा या चाळीचा जावई आहे, नोकर नाही. काय गरज आहे सगळ्यांना मदत करायची? इम्प्रेशन पाडायचंय का?" Arnav तिला छेडतो, "वेट अ सेकंड, तू खरंच पझेसिव्ह झालीयस का?" आणि इथे सुरू होतो तो संवाद ज्याची आपण आतुरतेने वाट बघत होतो. ईश्वरी चिडून बोलते, "हो, का नाही होणार पझेसिव्ह? सारखं मलाच प्रश्न विचारता. इंटरव्ह्यूमध्ये माझी ईश्वरी असं कोण म्हणालं होतं? तुम्हीच ना? माझ्या मनातल्या प्रश्नांची उत्तरं मला मिळत नाहीयेत, पण मी माझा नवरा का म्हणते हे तुम्हाला का समजत नाहीये?" Arnav थोडा गंभीर होतो. तो म्हणतो, "आपण यावर नंतर बोलू." पण आज ईश्वरी थांबणार नाहीये. आज ती बोलूनच मोकळे होणार आहे. ती म्हणते, "नाही, आजच सांगते सर, सगळी गडबड झालीये. आपली सेटिंग बदललीये." "म्हणजे?" ईश्वरी लाजत, नजर खाली झुकून, जशी नवीन नवरी असते तशी म्हणते, "डोळे मिटले ना की फक्त तुम्हीच दिसता. मनात एक मिनिटही तुमचा विचार जात नाही. तुम्ही लांब गेलात की मिस करते आणि जवळ आलात की हृदयाची धडधड वाढते." बाबो, हे तर थेट कुचकुच होत आहे झालंय. Arnav तिला थांबवण्याचा प्रयत्न करतो, "No, no, don't be possessive." पण ईश्वरी आता फायनल सिक्सर मारते. ती डोळ्यात डोळे घालून म्हणते, "पझेसिव्ह नाही हो, प्रेम आहे माझं तुमच्यावर." बॅकग्राऊंडला एकदम सॉफ्ट रोमॅन्टिक म्युझिक आणि हवेत गुलाबाच्या पाकळ्या, हे आपण इमॅजिन करायचं. Arnav शॉक्ड. त्याला अपेक्षित नव्हतं की मिस इंदोर इतक्या लवकर क्लीन बोल्ड होईल. दोघे एकमेकांच्या डोळ्यात हरवून जातात. अर्णवला सुद्धा आता कळून चुकलंय की हे प्रकरण फक्त कॉन्ट्रॅक्ट मॅरेज पुरतं उरलं नाहीये. एपिसोडचा शेवट गोड होतोय. प्रोमोमध्ये दाखवतात की आईबाबांच्या लग्नाचा वाढदिवस साजरा होतोय. Arnav बाबांचे पाय चेपतोय. हे बघून बाबांच्या डोळ्यात पाणी येतं. Arnav, जो कधी कोणासमोर झुकत नाही, तो आज सासऱ्यांचे पाय चेपतोय. हे बघून ईश्वरी भारावून जाते. तिच्या मनातलं प्रेम आता आदरात बदललंय. आजचा एपिसोड म्हणजे निव्वळ पैसा वसूल होता. एकीकडे अर्णवने दाखवून दिलं की तो फक्त एसी केबिनमध्ये नाही, तर नळाच्या रांगेत सुद्धा बॉस आहे. आणि दुसरीकडे ईश्वरीने अखेर आपल्या मनाचा दरवाजा उघडलाच. पण एक प्रश्न अजूनही बाकी आहे. राकेशचा पुढचा डाव काय असेल? आणि Arnav ईश्वरीचं हे नवं प्रेम प्रकरण राकेशच्या डोळ्यात कसं खुपणार? अंजली आणि तिचा बाळ सुरक्षित राहील का? आणि त्या चाळीतल्या काकू अजूनही अर्णवला लाईन मारतील का? हा प्रश्न सर्वात महत्त्वाचा आहे. तुम्हाला काय वाटतं? Arnav ईश्वरीच्या या प्रेमाचा स्वीकार करेल की पुन्हा काहीतरी कॉर्पोरेट लॉजिक लावेल? मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला हा रोमॅन्टिक आणि पाणीदार एपिसोडचा रिकॅप आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. त्या सबस्क्राईब बटनवर बादलीभर पाणी होता म्हणजे क्लिक करा आणि बेल आयकन वाजवा.